पूर्व नागपुरातल्या वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी नवीन ५ उड्डाणपुलांची मदत होईल. उड्डाणपुलांचा उपयोग जनतेला, व्यापाऱ्यांना होणार आहे. पुलांच्या दोन्ही टोकांना अपघात रोखण्यासाठी योग्य नियोजन केलं जाईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. राज्यातल्या ९ उड्डाणपुलांचं लोकार्पण आणि नागपुरातल्या ५ उड्डाणपुलांचं भूमीपूजन नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते.
जिथून उड्डाणपूल सुरू होणार आहे तिथून आणि ते दोन्ही चौक, उतरणारा उड्डाणपूल जिथे असेल, चढणारा असेल, त्याचे डिझाईन मी स्वतः बघितले. मी स्वतः जयस्वाल साहेबांना सूचना केल्यात. आवश्यकता पडली तर देवेंद्रजीकडे जाऊन पुन्हा आपण जास्त पैसे मागू. आणि म्हणून या सगळ्या उड्डाण पुलाचा फायदा हा जनतेला होईल, कुठल्याही उद्योग व्यापार दुकानांना अडचण निर्माण होणार नाही आणि जनतेच्या हिताचं पूर्ण रक्षण आणि कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही असा विश्वास जनतेला देतो.
महारेल कंपनीच्या मदतीनं हे काम सुरू असून एखाद्या अतिजलद रेल्वे गाडीसारखं वेगानं काम पूर्ण होत आहे, असं गडकरी म्हणाले. जलशुद्धीकरण प्रकल्पातून पाणी शुद्ध करून महाराष्ट्र राज्य वीज मंडळाला देणारी नागपूर ही पहिली महानगरपालिका ठरली आहे. तसंच २४ तास ६० ते ६५% पाणी देणारी नागपूर महानगरपालिका पहिली पालिका ठरली असून लवकरच २४ तास १००% पाणी जनतेला मिळेल, याची ग्वाही गडकरींनी यावेळी दिली. नागपुरात होत असलेल्या विकासाचं श्रेय आपलं नसून सर्वसामान्य जनतेचं आहे, असं ते म्हणाले. जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवला नसता तर ही कामं आमच्या हातून होऊ शकली नसती, असंही गडकरी यांनी सांगितलं. नागपूर शहराचा चेहरा मोहरा बदलत सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात परिवर्तन घडवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. तसंच नागपूरच्या सर्वांगीण विकासाकरता सरकारचं काम सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. महारेल कंपनीच्या मदतीनं वेगानं काम सुरू आहे, असं सांगत त्यांनी महारेल कंपनीचं अभिनंदन केलं.